नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास आठल्ये. कवितांजली या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. रसिक हो, आज मी आपल्यासमोर सादर करीत आहे एक दुर्गा गीत. हे गीत ऐकून लाईक, कमेंट व आपल्या मित्रमंडळींना जरूर शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, भावभक्तीची जशी खुणगाठ असते तशी शिवशक्तीची मिलनगाठ असते. शक्तीच्या पूजनाखेरीज उपासनेला पूर्तता येत नाही. शक्तीचं हे रूप भाविकाला शुभंकर तर दैत्याला भयंकर असतं. त्या जगज्जननी मातेला माझा साष्टांग प्रणिपात असो. हे अंबे जगदंबे, हे अंबे जगदंबे, आम्ही नमितो तव चरणी,
जगदंबे, नमितो तव चरणी.
गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी. हे अंबे जगदंबे, हे अंबे जगदंबे, आम्ही नमितो तव चरणी,
जगदंबे, नमितो तव चरणी.
गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी. अश्विनी प्रथम दिनी ग बैस तू सिंहासनी, अश्विनी प्रथम दिनी ग बैस तू सिंहासनी. सद्भावे पूजुनी तुझ स्थापिले सदनी, सद्भावे पूजुनी तुझ स्थापिले सदनी. काली तू दुर्गा तू,
काली तू, दुर्गा तू,
काली तू दुर्गा तू, तूच महिषासुरमर्दिनी,
महिषासुरमर्दिनी.
गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी. आम्हिले करे ग अज्ञ तू सर्व साक्षी सर्वज्ञ, आम्हिले करे ग अज्ञ तू सर्व साक्षी सर्वज्ञ. उदयोस्तु तव करण्याला भक्तीचा मांडू यज्ञ, उदयोस्तु तव करण्याला भक्तीचा मांडू यज्ञ. खल निर्दालन करून पालन, खल निर्दालन करून पालन करिसी तू जननी,
खल निर्दालन करून पालन, करिसी तू जननी.
गोड घे मानुनी सेवा, गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा गोड घे मानुनी. सत्वर आम्हाला पाव ग आई आता तू धाव, सत्वर आम्हाला पाव ग आई आता तू धाव. भवसागरी गुंतलो ग मुक्ती मार्ग तुझ दाव, भवसागरी गुंतलो ग मुक्ती मार्ग तुझ दाव. गोंधळ घालू तुझ्या कृपेचा, गोंधळ घालू तुझ्या कृपेचा जोगवा मागुनी,
गोंधळ घालू तुझ्या कृपेचा, जोगवा मागुनी.
गोड घे मानुनी सेवा गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा गोड घे मानुनी. हे अंबे जगदंबे
हे अंबे जगदंबे,
हे अंबे जगदंबे आम्ही नमितो तव चरणी,
नमितो तव चरणी.
गोड घे मानुनी सेवा गोड घे मानुनी, गोड घे मानुनी सेवा गोड घे मानुनी. हे अंबे जगदंबे हे अंबे
हे अंबे जगदंबे, हे अंबे जगदंबे, हे अंबे जगदंबे.
जगदंबे हे अंबे जगदंबे